आपण सगळेजण मान्यवर उपस्थित आहोत.
अशी आपल्याला नम्र विनंती. सन्माननीय किरणजी निमण.
सो आम्ही चाललोय आता मुरलीधर मोहोळ साहेबांच्या घरच्या लग्नाला. हे केंद्रे साहेब आलेत, त्यांची गाडी लावतो आणि आम्ही निघतो.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय सरपंच व्यंकोजी दादा खोपडे. पण आता संसारातल्या पदव्या घेण्यासाठी दोघंही सज्ज होत आहेत. लग्न झाल्याशिवाय या पदव्या कोणालाच मिळत नाहीत आणि त्या लग्नातच दिल्या जातात. शिक्षणातल्या पदव्या नावाच्या नंतर लागतात. पत्नीक आपण मंचावरती यावं आणि हा सन्मान आपण स्वीकारावा अशी आपल्याला नम्र विनंती. सन्माननीय किरणजी निमण आणि चैत्रालीताई किरण निमण, विनंती आहे आपण मंचावरती यावं. ते शुभेच्छा व्यक्त करतायत महाराष्ट्र राज्याचे माननीय ज्येष्ठ मंत्री महोदय नामदार चंद्रकांत दादा पाटील.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे मित्र आपल्यापैकी
आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार.
सर्व उपस्थित बंधू भगिनींना आज मी सुरुवातीला शिंदे आणि मोहोळ परिवाराच्या वतीनं
आणि त्यांच्या पुतणीच्या या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळेजण मान्यवर उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देणे जरी ते शक्य नाही तरी देखील आपण या ठिकाणी या वधूवरांना शुभ आशीर्वाद.
आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय. आलेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय. दोघांकडे पाहून कळू दे, नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. आभार.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय लहू अण्णा मराठे आणि उपस्थिती कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे.
धन्यवाद.
दोन्ही परिवाराच्या वतीने मान्यवरांचं मंडळाच्या मनापासून स्वागत. पुन्हा एकदा सर्व पाहुणे.